सर्वांना नमस्कार. ऑफिसवाला लव विथ टशन या स्टोरीचे पंचेचाळीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. परीनं विवेकसमोर अट ठेवली की मी तुम्ही सांगाल त्या मुलाशी लग्न करायला तयार आहे आणि मी ऋषीला विसरून जाईन, पण तुम्ही आठ दिवसाच्या आतच माझ्यासाठी माझ्यावर या कंडिशनमध्ये माझे पाय नसताना प्रेम करणारा मुलगा शोधा आणि आठच दिवसात माझं लग्न होणार, नाहीतर मी स्वतः जीव देणार. आणि आता विवेक खुश झाला आणि त्याला तर वाटत होतं की मी आता परीसमोर मुलांची लाईन लावीन. जशी पूर्वी सगळी मुलं तिच्याशी लग्न करायला तयार होती तशी आत्ताही असतील. आणि तो मुलाचा शोध घेत होता, पण आता त्याला असा मुलगा भेटलाच नाही जो परीवर प्रेम करेल. प्रत्येकजण स्वार्थी होतं आणि निस्वार्थ प्रेम करणारा मुलगा त्याला कुठे सापडलाच नाही. आणि शेवटी अस्मितानंच त्याला समजावलं आणि म्हणाली, फक्त ऋषीच परीवर निस्वार्थी प्रेम करतोय विवेक, तू त्याला बोलाव, त्याच्याशी बोल आणि तू तुझा हेका सोड आणि ऋषीला स्वीकार. शेवटी विवेक आता ऋषीच्या घरी गेला. त्यानं ऋषीच्या घराची बेल वाजवली. त्यानं दरवाजा उघडला आणि समोर विवेक अस्मिताला बघून तो थोडा चकितच झाला. आणि त्याहीपेक्षा जास्त त्याला आश्चर्य तेव्हा वाटलं जेव्हा त्या दोघांच्या पाठीमागे आर्यनसुद्धा आला होता, चक्क त्यांच्या घरी. पण हे सगळं सगळे का आले आहेत हे ऋषीला माहीत नव्हतं. तरीही ऋषी विवेक आणि अस्मिताला म्हणाला, तुम्ही आत या. मग विवेक त्या घराकडे इकडे तिकडे बघत आत आला आणि गुपचूप सोफ्यावर बसला आणि अस्मितासुद्धा त्याच्या शेजारी बसली. पण ऋषी आता आर्यनला घरामध्ये ये असं म्हणालाच नाही. आणि विवेक म्हणाला, आर्यन बेटा, तू बाहेर का आहेस, ये ना आत. आणि आता आर्यनला वाटायचं की ऋषीनं त्याला सुद्धा आत बोलवावं, कारण आता परीचं तुझ्याशी लग्न होईल हे सांगायला ते आले होते आणि आपण ऋषीवर उपकारच करायला आलोय असा आविर्भाव आता सुद्धा आर्यनच्या चेहऱ्यावर होता. हा मिस्टर अकडू कधीपर्यंत अकडून राहणार होता काय माहीत. आणि ऋषी आर्यनकडे बघून म्हणाला, मिस्टर आर्यन, सिरियसली तुम्ही चक्क या गरिबाच्या घरी आलात का? आणि आर्यन रूढ आवाजात म्हणाला, मग तुला दिसत नाही का मी बाहेर उभा आहे ना? आणि ऋषी म्हणाला, आता तुम्ही का उभे आहात मला काही माहीत, तुमचं दुसरं काहीही काम असू शकतं, माझ्याकडे याल असं मला वाटलंच नाही, कारण माझ्यासारख्या मिडल क्लास मुलाकडे तुमचं काय काम असेल ना?
आणि आर्यन त्याच्याकडे बघून म्हणाला, बरोबर ओळखलंस तू, तू मिडल क्लास आहेसच. आणि अस्मिता म्हणाली, आर्यन आता नको तो विषय, आपण ज्या कामासाठी आलोय ते करूया. आणि अस्मिता त्याला म्हणाली, तू आधी आत येतोस का? आणि आर्यन आत येणार इतक्यात इतक्यात ऋषीनं हात आडवा लावला. आर्यनने त्याच्याकडे रागात बघितलं, खूप ॲटिट्यूडमध्ये त्याला म्हणाला, आता तू मला अडवशील का? आणि ऋषी म्हणाला, why not, तुम्ही मला अडवू शकता, मग मीही तुम्हाला अडवूच शकतो. आणि आर्यन त्याला म्हणाला, आम्ही इथे आलोय तुझ्या फायद्याचं बोलायला, तरीही तू मला अडवशील का? ऋषी म्हणाला, हो, तुम्ही माझ्या फायद्याचं बोला अगर तोट्याचं, तरीही मी तुम्हाला अडवणार. अँड बाय the way, तुम्ही फक्त माझ्या फायद्यासाठी नाही तर तुमच्या फ्रेंडच्या भल्यासाठी इथे आला आहात, हे तर मला नक्कीच माहीत आहे. आणि आर्यन म्हणाला, म्हणजे मी इथं यायचं नाही का? अंकल आंटी चला आपण परत जाऊया. तसा विवेक म्हणाला, आर्यन बेटा प्लीज राग थोडा कमी कर ना. हे बघ, माझ्याकडे फक्त आजचाच दिवस आहे. परीने मला दिलेली आठ दिवसाची मुदत आज संपत आहे, नाहीतर उद्या परी रागात काय करेल काही सांगता येत नाही. आणि प्लीज, जर तू त्याचा रस्ता अडवला होता तर आता तो सुद्धा तुझा रस्ता अडवणारच ना, असं विवेक आर्यनला म्हणाला. आणि आर्यनने ऋषीकडं रागात बघितलं आणि म्हणाला, काय कंडिशन आहे तुझी, बोल पटकन, आता मी माझा शर्ट उतरवायचा आहे का? आणि ऋषी कूल हसत म्हणाला, नो नो, तुमचे सिक्स पॅक बघायची मला अजिबात इच्छा नाही, ते मी बघितलेले आहेत त्या दिवशी रस्त्यावर. मी तर तुम्हाला तुमचे शूज काढायला सांगणार होतो. तसं आर्यन थोडा बुचकळ्यात पडला आणि म्हणाला, what, shoes काढू का? ऋषी म्हणाला, आमच्या मिडल क्लास फॅमिलीमध्ये शूज घालून घरात फिरत नाहीत, ते अनहायजेनिक असतं. बघा तिकडे शू रॅक आहे, तुम्ही तुमच्या शूज तिथे रिमूव्ह करा. आणि आता आर्यन म्हणणारच होता की विवेक आणि अस्मितानं घातलेले शूज कसे चालतात असं म्हणून विवेक आणि अस्मिताकडे आर्यनने बघितलं, पण आता त्यांनी ऑलरेडीच शूज काढले होते. आणि आता आर्यनचा पचका झाला होता. त्याला तर नव्हती सवय असे शूज वगैरे बाहेर काढायची आणि आत जाण्याची. आणि त्यानं रागारागातच त्याचे शूज काढले आणि म्हणाला, मी आत्ता तरी घरात येऊ शकतो का, की अजून काही बाहेर ठेवायचं आहे?
आणि ऋषी त्याला म्हणाला, तसं तर ती तसं तर मी म्हणतोय की तुम्हाला असं सांगावं की तुम्ही तुमची ही जी अक्कड आणि ॲटिट्यूड आहे ना तो बाहेर ठेवा आणि मग आत या. But I know very well, ही अकड आहे ना तुमची ती इतक्या लवकर जाणार नाही, त्यामुळे मला तुम्हाला आता घरात घ्यावंच लागेल. ऋषीनं आता त्यांचं welcome केलं आणि म्हणाला, welcome mister Aryan in our middle class family, आणि शक्य झालं तर तुमचा ॲटिट्यूड थोडा कमी करून आत या. आणि आता आर्यनने आत येण्यासाठी पाऊल आत टाकलंच होतं आणि इतक्यात ऋषी असाच म्हणाला की तुझी अकड कमी करून ये. तसा आर्यनने तो पाय मागे घेतला आणि म्हणाला, आता मला आत यायचंच नाही. अंकल आंटी तुम्ही पटकन बोला, मी आहे इथेच. अस्मिता म्हणाली, आर्यन आपण इथे प्रेमाने बोलायला आलो ना बेटा, मग असं नाही करायचं. आणि आर्यन तरीही म्हणाला, अस्मी आंटी तुम्ही बोला याच्याशी प्रेमानं, मला नाही बोलायचं, मी इथेच ठीक आहे. असं म्हणून तो तिथेच उभा राहिला. आणि आता ऋषीसुद्धा म्हणाला, ओके नो प्रॉब्लेम. आणि ऋषीनं आर्यनला तिथेच चेअर बसायला दिली आणि म्हणाला, तुम्ही बसू शकता इथे, तुमची मर्जी. आणि आर्यन आता ऋषीच्या घराच्या बाहेरच पोर्चमध्ये बसला, पण आत नाही आला अकडू. मग शेवटी ऋषीच्या आईने सगळ्यांना चहा दिला, पाणी दिलं आणि मग अस्मिता म्हणाली, आम्ही तुमची माफी मागायला आलोय, जे झालं ते विसरून जा. आणि विवेकसुद्धा म्हणाला, I am sorry, खरंच मी चुकलो. मी प्रेमाची किंमत पैशात करत होतो, पण खरं प्रेम मिळायला नशीब लागतं, ते पैशाने विकत घेता येत नाही हे सुद्धा मला कळलं. आणि खूप बरं झालं असतं जर माझे डोळे परीचा ॲक्सिडेंट होण्याआधीच उघडले असते तर, तेव्हाच मी तिला होकार दिला असता तर परी आणि ऋषीच्या लग्नाला, तर आता माझ्या परीचे पाय व्यवस्थित असते आणि ती खूप खुश असती. आणि ते ऐकलं आणि ऋषीला आनंद झाला. आणि विवेक म्हणाला, ऋषी बेटा माफ कर, खरं तर तू मला माफ करशील की नाही हेही माहीत नाही, पण एक लाचार बाप आहे मी असं समज आणि माझ्या परीचा हात हातात घे. असं म्हणून विवेकनं त्याच्यासमोर हात जोडले आणि ऋषी आता पुढे गेला आणि त्यानं विवेकचे हात हातात घेतले आणि म्हणाला, नाही मिस्टर. तसा तो आता थांबला आणि म्हणाला, नो, नाही अंकल, तुम्ही अजिबात माझ्यासमोर हात जोडायचे नाहीत.
तुम्ही तुमच्या जागी ठीक आहात. मला तुमचा कधीच राग आला नाही. तुम्ही माझ्या फॅमिलीकडे ज्या व्ह्यूनं बघता तो व्ह्यू सगळ्यांचाच होता. माझ्या पप्पांवर भ्रष्टाचाराचे आरोप झाले, चुकीच्या कामाचे आरोप झाले, पण ते असे नव्हते आणि त्यांना निर्दोष सिद्ध करण्यासाठीच मी हे मिशन हाती घेतलं होतं. आणि देशाची तरुण पिढीसुद्धा नशेच्या आहारी जात होती आणि मला काहीतरी करायचं होतं. त्यासाठी मी हे मिशन ऑर्गनाईज केलं, त्याचं प्लॅनिंग केलं आणि ते पूर्णसुद्धा केलं. आणि त्यासाठीच मला परीनं मदतसुद्धा केली. ती खूप धाडसी मुलगी आहे आणि म्हणूनच मी तिच्यावर प्रेम करायला लागलो. आणि विवेक म्हणाला, तिच्या धाडसाचं कौतुक तर आहेच रे, पण तिच्या पायाचं काय? आता माझी परी आयुष्यभर चालणारच नाही का? तिला कायम असं एका जागी बघून मला त्रास होतोय आणि मी स्वतःलाच दोषी समजतोय. आणि ऋषी म्हणाला, अंकल असं नका बोलू, आपण प्रयत्न करूया. मी बोललो आहे डॉक्टरांशी, कधीतरी तिच्या पायांमध्ये ताकद येऊ शकते असं म्हणालेत ते. आता फक्त तिच्या पायातली ताकद गेली आहे, बाकी काही नाही. आणि मी आजच सांगतो की मी परीवर प्रेम करतो, तिच्या मनावर प्रेम करतो, तिच्या शरीरावर, तिच्या संपत्तीवर नाहीच. आणि विवेक म्हणाला, thank you so much बेटा. आणि ठरल्याप्रमाणे तुमचं लग्न उद्या होईल, पण माझी अशी इच्छा आहे की परी माझी एकुलती एक मुलगी आहे आणि हे लग्न खूप धूमधडाक्यात व्हावं. पण परीला तू समजावशील का? ती तर उद्याच लग्न करण्यावर ठाम आहे. ऋषी म्हणाला, हो मी बोलतो तिच्याशी. आणि मग विवेक आणि अस्मिता पुन्हा घरी निघाले. आणि ऋषी आर्यनकडे बसून बघून विवेकला म्हणाला, अंकल मी परीला भेटू शकतो का? आणि हे ऐकलं तसं आर्यन पुढे निघून गेला आणि गाडीत बसला. आणि विवेक म्हणाला, हो तू उद्या ये, पण परीला सरप्राईज द्यायचा आहे. मग आज ठरल्याप्रमाणे आठवा दिवस होता. परी विवेकला म्हणाली, डॅड तुम्ही शोधलात का माझ्यासाठी मुलगा, मला स्वीकारणारा? आणि मी आजच त्याच्याशी लग्न करणार, इथेच हॉस्पिटलमध्येच. आणि विवेक म्हणाला, हो परी, मी तुझ्यासाठी तुला शोभेल असाच तुझ्यावर प्रेम करणारा मुलगा शोधला आहे. आणि परी म्हणाली, खरंच डॅड, तुम्हाला खात्री आहे की तो मुलगा ह्या अवस्थेत माझ्यावर ऋषी इतकं प्रेम करू शकतो? आणि विवेक म्हणाला, हो बेटा, खरंच तो तुझ्यावर खूप प्रेम करेल. परी आता थोडी उदास झाली आणि म्हणाली, मग बोलवा डॅड त्याला, मला त्याच्याशी लग्न करायचं आहे आणि ऋषीला विसरून जायचं आहे, म्हणजे तोही मला विसरून जाईल. असं म्हणून तिच्या डोळ्यातून पाणी आलं.
ऋषीच्या आठवणीनं. आणि इतक्यात ऋषी तिच्या समोर आला. परीनं रडून मान खाली घातली होती आणि तिने वर सुद्धा बघितलं नाही, पण त्याची अस्पष्ट अशी आकृती तिच्या चेहऱ्यासमोर उभी होती आणि तिनं अस्मिताकडून मागवून घेतलेली कुंकवाची डबी त्याच्यासमोर पकडली आणि म्हणाली, माझ्याशी लग्न कर आज आत्ता इथे. विवेक म्हणाला, परी बेटा, एकदा त्याला बघ तरी, तो तुझ्या समोर आहे. आणि परी आणखीन जास्त रडूनच म्हणाली, नको डॅड, तुमच्या निर्णयाविरोधात एकदा गेले आणि खूप मोठी किंमत चुकवली मी. आता पुन्हा तुमच्या विरोधात जायचं नाही मला. तुम्ही माझे वडील आहात आणि माझ्यासाठी योग्य मुलगा तुम्ही निवडला असेलच. मला आता लग्न करायचं आहे, तुमची इच्छा पूर्ण करायची आहे. विवेक म्हणाला, पण परी तू माझी मुलगी आहेस, मला तुझी वेडिंग सेरेमनी खूप मोठी करायची आहे. आणि परी निराश होऊन म्हणाली, जिचे पाय जाग्यावर नाहीत तिची कसली हौस करणार डॅड तुम्ही? खूप मोठे मोठे गेस्ट येतील आणि मलाच हसतील. मला नाहीच मोठी वेडिंग सेरेमनी करायची. आणि तिनं तशीच मान खाली घालून पुन्हा एकदा समोर उभ्या असलेल्या त्या मुलाला म्हणाली, माझ्या मॉम डॅड समोर तू माझ्या भांगामध्ये कुंकू भर आणि लग्न कर. आणि डॅड, यानंतर तुम्हाला जर मोठी सेरेमनी करायची असेल तर तुम्ही करू शकता. आणि ऋषीनं आता तिच्या हातातून ते कुंकू घेतलं आणि हॉस्पिटलमध्येच तिच्या भांगामध्ये भरलं. आणि परीने डोळे मिटून घेतले. तिनं अजूनही ऋषीकडे बघितलं नव्हतं. आणि आता ऋषी तिला हाक मारत म्हणाला, परी. तसा त्याचा आवाज ओळखीचा वाटून तिने त्याच्याकडे बघितलं आणि समोर ऋषीला बघितला आणि परीला खूप आनंद झाला आणि म्हणाली, ऋषी तू म्हणजे डॅड मॉम तुम्ही त्याला स्वीकारलं? आणि विवेक म्हणाला, हो, मी तुमचं प्रेम स्वीकारलं आणि त्याच्यापेक्षा तुझ्यावर कोणी जास्त प्रेम करू शकत नाही हे आता मला कळलंय परी. आणि मला माफ कर, मी तुम्हा दोघांचं प्रेम समजू शकलो नाही. पण मी इतक्यात समाधानी नाही. मी आपल्या स्टेटसला शोभेल असंच वेडिंग सेरेमनी करणार आहे आणि तोपर्यंत परी माझ्याकडेच राहील ऋषी. पण आता तुम्हा दोघांनाही खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन असं म्हणून विवेकने दोघांच्याही डोक्यावर हात आशीर्वादाचा हात ठेवला आणि अस्मिताला घेऊन बाहेर गेला. आणि परीनं आता ऋषीच्या कमरेला मिठी मारली आणि म्हणाली, ऋषी I love you. मग आता विवेकने ठरवलं की व्हॅलेंटाईन डे नंतर तीन दिवसांनी परी ऋषीचं मोठं लग्न करायचं, अगदी धूमधडाक्यात. आणि आज आता परीला डिस्चार्ज दिला आणि तिथं स्वीटी आर्यनसुद्धा आले होते. आज तिला व्हीलचेअरवर बसवण्यासाठी आर्यन पुढे गेला. इतक्यात ऋषीने त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि हसूनच त्याच्याकडे बघितलं आणि म्हणाला, मिस्टर आर्यन, आता ती फक्त तुमची फ्रेंड नाही, माझी जबाबदारी आहे. Now she is my wife. आता ती माझी बायको आहे. असं म्हणून त्यानं आर्यनला मागं सरकवला आणि परीला डायरेक्ट मिठीत उचलून घेतली आणि गाडीकडे घेऊन निघाला. आणि परी खूप प्रेमानं त्याच्या नजरेत बघत होती आणि कुठे ना कुठेतरी आता आर्यनला सुद्धा समाधान वाटत होतं की ऋषी तिच्यावर खरंच प्रेम करतोय. पण अकडू एका शब्दानं सुद्धा बोलला नाही. तिची मोकळी व्हीलचेअर गाडीपर्यंत घेऊन आला तो. ऋषी गाडीमध्ये परीच्या शेजारी बसला आणि आर्यनने परीला टेक केअर म्हणून टाटा केला. आणि ऋषी आर्यनकडे बघून विजयाच्या आनंदात हसत होता आणि ते बघून आर्यनला त्याचा अपमान झाल्यासारखं वाटलं. शेवटी माझ्या नाकावर टिचून ऋषी परीसोबत लग्न करून गेला म्हणून आर्यनला खूप अपमान झाल्यासारखं वाटत होतं. आर्यन घरी आला, खूप थकलेला वाटत होता आणि स्वीटीनं त्याला विचारलं सुद्धा नाही. आणि आर्यन तिला रागात म्हणाला, स्वीटी वन कॉफी, असा जवळजवळ तिच्यावर ऑर्डर टाकत म्हणाला. पण आता त्या निकीवरून तिचा केलेला अपमान स्वीटी विसरली नव्हती. त्या दिवसापासून ती आर्यनवर चिडून होती. तो मात्र लगेच सगळे विसरून जातो, कारण त्याच्यात त्याचाच फायदा असतो ना. बायको हवी असते सतत जवळ. आणि स्वीटी त्याला म्हणाली, आर्यन तू तुझी कामे आता नोकरांना सांग, मी तुझी नोकर नाही. ऑफिसमध्ये आहे मी तुझी सेक्रेटरी, पण आता तीही जास्त दिसत दिवस नसेल मी. आणि आर्यन चकित झाला आणि म्हणाला, का आता तुला काय झालं? स्वीटी म्हणाली, मला काहीच नाही झालं. झाले तर तुला, डोळ्यांवर पट्टी बांधली आहेस ना. आणि आर्यन वैतागला आणि त्यानं हातातलं पुस्तक टेबलवर आपटलं आणि चक्क आता त्यानं तिचा गळा पकडला आणि रागात मला, what's wrong with you? तुला माझ्यासोबत नीट राहायचं नाही ना, तर मग इथून चालती हो, गुड बाय, असं रागात म्हणाला आणि चिडून स्टडीमध्ये जाऊन बसला. आणि आता पुढच्या पाचच मिनिटात त्याला गेटमधून गाडी बाहेर जाताना दिसली, म्हणजे स्वीटी चिडून निघून गेली होती. आणि आर्यनसुद्धा तितक्याच रागात म्हणाला, गेली तर गेली, माय फूट, आता तुला घ्यायला कधीच येणार नाही.